मातशी पयस बसात. सांग मला, अगोदर काय केलं तुम्ही? अवनी सांग.
आधी तो प्रश्न आहे तो नीट वाचून घेतला.
हां.
मग रांगेत रखाड्यात बघितलं.
होय, आणि त्याप्रमाणे तुम्ही काय केले? अक्षरं शोधली. ओके. आणखी कोणाला वेगळं सांगायचं आहे?
हे प्रश्न आधी वाचले.
हो.
मग असे सगळे बघितले.
हो.
मग असे बघितले.
हो.
खालचं सुद्धा तसंच केलं.
Very good, very good. तुम्ही हे जे कोडं सोडवलं, बरोबर, त्याच्यामध्ये तुम्ही उभे आडव्या ओळीत मग रकान्यात शोधलं आणि तुम्हाला सगळं मिळालं, बरोबर ना? ह्याच्यावरून तुम्हाला काय कळलं? कोण सांगतो मला? ह्याच्यावरून तुम्ही काय शिकलात? वेळ लागला का तुम्हाला? वेळ लागला नाही. काय शिकला त्याच्यावरनं सांग.
क्रमाप्रमाणे व्यवस्थितपणे.
मोठ्याने सांग.
क्रमाप्रमाणे व्यवस्थित केलं.
व्यवस्थित केलं, व्यवस्थित काम होतं व्यवस्थित केलं तर. आणखी कोण सांगतो? सांग आरुष.
क्रमाप्रमाणे टप्प्याटप्प्याने केल्यावर वेळ वाचतो.
वेळ वाचतो. Very good. आणखी कोण सांगतो? सांग सानवी.
क्रमाप्रमाणे आणि व्यवस्थित केल्यावर सगळी कामे सोपी होतात.
सगळी कामे सोपी होतात आणि
लवकर होतात.
लवकर होतात. Very good. आणखी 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 कोणाला सांगायचं आहे? सांगायचं आहे?
प्रमाणे केल्यावर आमचा टाइम वाचतो.
टाइम वाचतो, बरोबर. 3 अक्षरी, 4 अक्षरी. काही जण 4 अक्षरी शोधा, काही जण 3 अक्षरी शोधा.
दोन अक्षर घेऊन
मिळाले सगळ्यांना 6 मिळाले. 3 अक्षरी 12 मिळाले, 10 मिळाले. ओके. आणखी कुणाला 10 पेक्षा जास्त मिळाले? आणखी कुणाला 10 पेक्षा जास्त मिळाले? बरं, हे 10 मिळवण्यासाठी तुम्ही अगोदर काय केलं सांग मला. प्रथम काय केलात तुम्ही? काय केलं? काय केलं तुम्ही? यश सांग, कशा प्रकारे शोधलात तुम्ही? प्रथम आडव्या प्रकारात, मग उभ्या, नंतर क्रॉस, हो ना, तिरपे. ओके. त्यामुळे तुम्हाला 10 शब्द मिळाले, म्हणजे तुम्हाला ती पद्धत कळली कसं शोधायचं ते. सगळ्यांना पद्धत समजली का?
हो, मजा आली? शोधण्यामध्ये काही तुम्हाला हे म्हणजे कठीण आहे का? नाही. आ म्हणजे आपण पद्धत वापरली तर आपण व्यवस्थितपणे सगळी कामं करू शकतो, बरोबर ना आयुष्का? हो की नाही? आता तुम्ही काय केलं सगळ्यात प्रथम? कोण सांगणार मला काय केलं तुम्ही? सांग मला.
आधी रांगेत शोधलं.